जे दगड फोडत राहतंय, लोहार भाऊ असेल की तळपत्या उन्हामध्ये घाम गाळत लोखंडाला धार करत असतंय, मग तो वडार भाऊ असेल, मग तो सुतार भाऊ असेल, पटाशी घेऊन आपलं काम करत असतंय, मग तो नावी भाऊ असेल, तो कष्ट करत राहतो, मग तो मसनजोगी भाऊ असेल, मग तो मंदिरवाला भाऊ असेल, मग तो वेगवेगळे जे जात समूह आहेत, जे कष्ट म्हणजे जे कष्टाच्या आधारे मागास सुद्धा आहेत, सामाजिक मागास आहेत, त्यांच्या जागा, त्यांची गुणवत्ता एका विशिष्ट स्तरावर आणण्यासाठीची भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं जे संविधान आहे, जे प्रभू श्री रामचंद्राच्या समानतेच्या आधारावर, नीतीच्या आधारावर सामान्य हिंदुस्थानाला न्याय देण्यासाठीच आहे, त्याच्यासाठीची आमची पैरवी आहे, त्याच्यासाठीच माझा आणि डॉक्टर जयश्री पाटलांचं रक्षणाची जिम्मेदारी आहे. म्हणून मला आज असं सांगायचं आहे की माझे मराठा भाऊ जे म्हणजे EWSच्या आरक्षणाचे लाभदायक आहेत, ते लाभापासून कोणी त्यांना वंचित करण्याच्या दृष्टीनं उभारलेलं हे आंदोलन होतं असं मी समजतो. परंतु आज जर आपण जे नोटिफिकेशन पाहिलं तर ते नोटिफिकेशन नोटीस आहे आणि म्हणून एकूण सगळ्या बाबींना सोबत घेऊन माननीय उच्च न्यायालयामध्ये लवकरात लवकर म्हणजे काय काय चालू आहे मागास आयोगापासून ते अधिकारांच्या रक्षणापर्यंत या सगळ्या गोष्टींसाठी जे आहे लवकरच न्यायालयाचं दार ठोठावण्यात येईल.
तुम्ही परत कोर्टात जाणार, पण कोणत्या मुद्द्यावर? तुम्ही आता जसं बोललाय की हा अध्यादेश नाही तर ही नोटीस आहे. तुम्हाला म्हणायचं काय की मराठ्यांच्या तोंडाला पाला पुसली आहे, EWS मधला त्यांचा समावेश तर दूर झालाय.
हे पहा, ज्यांनी हे उभं करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी याच्यामध्ये पाणी ओतण्याचा प्रयत्न केला, ते रोहित पवार जे आझाद मैदानात सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिले, तो संजय राऊत आणि तो निखिल वागळे, त्यांनी स्वतःची जागा तपासावी. दुसऱ्यांना टुकार आणि माझ्यावर टीका करणाऱ्या चाटूंना मला बोलण्याचा अधिकार नाही. आणि ह्या अशा चाटूंनी, संजय राऊत असतील किंवा तो निखिल वागळे असेल, अशा चाटू लोकांनी जे आहे हे असं भरीव घालून माझ्या सामान्य मराठा भावांना, माझ्या सामान्यातल्या सामान्य कष्ट करणाऱ्या मराठा भावांना त्यांची एनर्जी जी आहे, अशा प्रकारे मला असं वाटतंय की त्यांची एनर्जी फार महत्वाची आहे. कष्टकऱ्यांची ती एनर्जी आहे. ती एनर्जी पाहता आणि आत्ताची विद्यमान संविधानिक परिस्थिती पाहता मला असं वाटतंय की मराठा भावांनी जे पुस्तक आहे, ज्या पुस्तकाला आपण म्हणतो की कायदा आहे, त्या कायद्याचं वाचन करावं आणि त्या कायद्यातली कलमं पाहावीत, म्हणजे ज्यामुळे त्यांना स्पष्टपणे समजेल की ही काय परिस्थिती आहे आणि काय प्रकार आहे. त्यामुळं मला हे म्हणायचं आहे की जे आतापर्यंत बोललं गेलं सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भानं या कायद्यामध्ये ऑलरेडी अंतर्भूत आहे. आणि अंतर्भूत असल्यामुळं मला असं म्हणायचं आहे की ज्या गोष्टी अंतर्भूत आहेत त्या गोष्टींवर ज्या प्रकारे एनर्जी, ज्या प्रकारे आपण ज्याला म्हणतो की म्हणजे वेळेचा अपव्यय, ज्या प्रकारे मला म्हणायचं की मनुष्यबळाचं झालेलं नुकसान, ह्या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. आणि म्हणून मला असं वाटतंय की कोणी सुद्धा या गोष्टीला विजय उत्सव वगैरे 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 वगैरे, माझं हे म्हणणं आहे की आपण संविधानिक भूमिकेसाठी असतंय, आरक्षण जय पराजयाचं लक्षण नसतंय. आणि त्यामुळं जिथे पुस्तकाच्या ओळीवर हे सगळं चालत असतंय तिथे मला असं वाटतंय की अशा प्रकारे दिशाभूल करणारी बाब असू शकते जरांगेंकडून. आणि मी 17 दिवस उपोषण केलेला माणूस आहे जेलमध्ये, मला माहिती आहे डॉक्टर जे असतात सरकारी असतात, खाजगी डॉक्टरांकडून तपासणी करून मी किती वीक झालोय मी कधी सांगितलेलं नाही. आणि मला माहिती आहे की उपोषणाच्या पत्रामध्ये जेव्हा तुम्ही लिहून देता की खाण्यापिण्याची व्यवस्था करून द्या, खजूर, आता मी तर खजूर खात नाही, दूध, मी तर दूध पित नाही, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता हे एक मी असं म्हणेल की वेगवेगळे म्हणजे स्टंट असतात, त्याच्यापैकीचा एक पॉलिटिकल स्टंट रोहित पवार असेल किंवा संजय राऊत असेल किंवा निखिल वागळे सारखे कोणत्याही पत्रामध्ये आज त्यांना नोकरी नसलेले लोक असतील, त्यांनी हे उभं केलेलं कुभांड होतं आणि ते कुभांड कोणत्याही कायदेशीर प्रक्रियेला म्हणजे टिकणारं नाहीये आणि ते टिकू शकत नाही. डंके की चोट पे मी सांगतो.
राज्य सरकार वारंवार सांगतंय की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, पण आता मराठा समाजाला बॅकडोर एंट्री दिली आहे ओबीसी समाजातून, तर शिंदे हे सरकारची या भूमिकेवर तुमचं काय मत आहे?
कशाची एंट्री, कशाची बॅक डोर आणि फ्रंट डोर अशी काही एंट्री नसते, संविधानिक भूमिका असते. आणि मला माझ्या ओबीसी भावांना आणि खुल्या वर्गातील भावांना हेच सांगायचंय, तुमच्या अधिकाराचा रक्षक, एक सेवक, एक शिपाई म्हणून मी आहे. कोणी सुद्धा पॅनिक व्हायची गरज नाही. मला अनेकांचे फोन येत आहेत, कोणतीही बॅकडोर एंट्री असा प्रकार कायद्याच्या संहितेमध्ये नाही. आणि पुरेपूर मी तुमच्या एक गोष्ट आपल्या माध्यमातून आश्वासित करू इच्छितो की कायद्यामध्ये व्हॅलिडिटी नावाचा प्रकार आहे, कायद्यामध्ये 2000चा कायदा आहे आणि त्याही पुढे जाऊन मला सांगायचं आहे की अशा प्रकारची एंट्री, बॅकडोर एंट्री कायद्यामध्ये तरतूद नाही. आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद म्हणजे आता छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने माननीय न्यायमूर्ती BH Marlapalle साहेबांनी स्पष्टपणे डिसिजन दिलेला आहे की कुणबी भाऊ जे मराठवाड्यातले आहेत ते कुणबी भाऊ हे मागास कुणबी नाही आहेत, हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तो कायदा आहे आणि मला असं वाटतंय की सरकार असो किंवा जरांगे असो, हे कायद्यापेक्षा कोणी सुद्धा मोठे नाहीत. त्याच्यामुळे डंके की चोट पे फक्त चर्चा होऊ शकते, अशा प्रकारच्या नोटिसेस दिल्या जाऊ शकतात, परंतु कोणत्याही प्रकारे कोणीही अधिकारी जे आहे अगोदर मार्लापल्ले साहेबांची जजमेंट बघेल आणि त्याच्यानंतरच सर्टिफिकेट. मला सांगा, कालपासून जरांगे बोलत होता, काय बोलत होता की म्हणत होता की 37 लाख प्रमाणपत्र वाटण्यात आले. मला सांगा, तुम्ही 3700 प्रमाणपत्र सुद्धा दिले जाऊ शकत नाहीत. हे 37 लाख प्रमाणपत्र माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो पहिला निकाल लागला म्हणजे एसईबीसी म्हणजे ओबीसीच्या संदर्भात ते प्रमाणपत्र आहेत. त्याच्यामुळं दिशाभूल करून घेऊ नये आणि अशा प्रकारच्या स्टंटबाज आंदोलकांना मला वाटतंय की फार जास्त त्याच्यावर बोलून वेळ वाया घालण्याचं काही कारण नाही.
जरा म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी दिशाभूल करणारी माहिती मराठा आंदोलकांना दिली आहे.
मला सगळे सोयरेवर
जरांगे पाटलांचं ज्ञानच काय मला माहिती नाही. जरांगे पाटील कोणत्या लॉ कॉलेजमधून पास झालेले आहेत किंवा जरांगे पाटलांनी कोणत्या विषयात डॉक्टरेट केलेली आहे किंवा जरांगे पाटलांनी कोणती याचिका दाखल केलेली आहे. हा, मराठा समाजामधले अनेक विद्वान लोकही आहेत, त्यांनी म्हणलं तर वेगळी गोष्ट आहे. विनोद पाटील असतील किंवा दत्ताभाऊ पाथरीकर असतील, ही मोठी माणसं आहेत, त्यांनी म्हणलं एखाद्या वेळेस तर मी समजू शकतो, परंतु जरांगे काय म्हणताय याच्यावर तुम्ही पत्रकारांना म्हणजे काय म्हणतात ते TRP मिळू शकतंय, परंतु आमच्यासारखी कायद्याचं पुस्तक वाचणारी माणसं मात्र आमच्या मर्यादेत काम करणारी आहोत.
तुम्ही म्हणताय नोटीस दिलेली आहे, मात्र सगळे सोयरेची व्याख्या सरकार बदलू शकते.
अहो, ते ऑलरेडी अंतर्भूत आहे, ब्लड रिलेटिव्ह लिहिलेलं आहे. मी तुम्हालाच पर्टिक्युलरली आता वर दाखवलं की ब्लड रिलेटिव्हचा अर्थ काय, आजोबा कोण आहे, डिस्टंट रिलेटिव्ह आहे की ब्लड रिलेटिव्ह आहे, बाप कोण आहे, डिस्टंट रिलेटिव्ह आहे की ब्लड रिलेटिव्ह आहे, चुलत भाऊ कोण आहे, डिस्टंट रिलेटिव्ह आहे की ब्लड रिलेटिव्ह आहे. काही नवीन नाही, सगळं जुनंच आहे कायद्यातलं. त्याच्यामुळं हे जो कायद्याचा जो प्रकार आहे, ह्या कायद्याच्या प्रकाराला सूक्ष्मपणे अभ्यास केला पाहिजे आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये फार हुरळून कोणी जाण्याची गरज नाही. आणि माझ्या ओपनमधले भाऊ असतील त्यांच्या जागा मी कमी होऊ देणार नाही, त्याचबरोबर ओबीसीतले भाऊ असतील त्यांनी सुद्धा चिंता करण्याची गरज नाही. संविधानाचं पुस्तक आपल्या सोबत आहे, असं काही गैर होऊ दिला जाणार नाही. आणि सरकारचं दायित्व आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये काही गैर ओबीसींसोबत असेल किंवा ब्राह्मणांपासून ते खुल्या वर्गातील सगळ्या गुणवंतांपर्यंत असेल, कुणासोबत सुद्धा गैर होणार नाही याची काळजी सुद्धा सरकारने घेणे आवश्यक आहे.
पण जर जरांगेंची ही जर मागणी सरकारनं कायदेशीर मार्फत जर मान्य केली तर इतर मागासवर्गीयांसाठी जी काही व्याख्या तयार केली आंबेडकरांनी तिलाच काय अर्थ राहणार नाही मग?
नाही नाही, मला एक सांगा, कोणती व्याख्या? ब्लड रिलेटिव्ह अहो, ऑलरेडी ब्लड रिलेटिव्ह म्हणजे काय, तुमच्या चुलत भावाला जर प्रमाणपत्र पाहिजेच असेल तर तुम्हाला अफिडेव्हिट देण्याची तरतूद आहे, ती तरतूदच आहे ना, कायद्यातच तरतूद आहे. तुम्हाला सांगतो खासरा पाणी असेल, तुम्हाला सांगतो ती ऑलरेडी तरतूद आहे. नवीन काय, मला नवीन फक्त दिसलं की एक गोष्ट तर मी म्हणजे खुल्या अंतकरणानं मान्य करतो आणि तुम्ही मान्य करायला पाहिजे आणि जरांगेंनी मान्य केली पाहिजे की माननीय उच्च न्यायालयामध्ये कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्याच्या नंतर जे प्रतिबंध घालण्यात येतात ते पाळावेच लागतात. नवी मुंबईत थांबावं लागतंय, मुंबईमध्ये येताना विचार करावा लागतंय. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कायदेशीर आहेत, संविधानिक आहेत. त्याच्यामुळं प्रत्येकाला कायद्याच्या चौकटीत राहावं लागेल, तो मग कोणी किती मोठा जरी असला तरी.
म्हणजे आज घडीला, एक मिनिट,
धनगरांचा प्रवर्ग बदलण्याच्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे का?
हा,
धनगरांचा प्रवर्ग बदलण्याच्या मागणीला
तो विषयच आणखीन चर्चेला आलेला नाही, त्याच्यामुळे नो कॉमेंट्स.
म्हणजे आज घडीला ओबीसी आरक्षणाला कसलाही धक्का लागलेला नाही असं गृहीत धरू शकतो.
अहो मला सांगा, माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने 226 या आर्टिकलच्या संविधानिक अधिकारामध्ये दिलेला निकाल आजच्या नोटीस सुपरसीड करू शकते का? मला सांगा, उच्च न्यायालयाचा निकाल वरती आहे की तुम्ही काढलेली नोटीस वरती आहे? सिंपल गोष्ट आहे. थोरात विरुद्ध महाराष्ट्र शासन त्या केसचं नाव आहे, माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी ठाणे या केसचं नाव आहे. त्याच्यामध्ये दिलेले 10 डायरेक्शन्स आहेत, ते तुम्ही टाळू शकता का? कोणी टाळू शकत नाही. एकही प्रमाणपत्र त्या चुकीच्या पद्धतीने दिलं जाऊ शकत नाही. माधुरी पाटीलची जजमेंट ही कंकरंट आहे आणि डॉक्टर जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र मुख्यमंत्री याच्यामध्ये काय काय लिहिलंय माहिती आहे तुम्हाला? मी काल 5 वाजेपर्यंत सकाळी अभ्यास करत होतो, सोमवारची तयारी करत होतो. सुक्रेंच्या बाबतीतला निर्णय असेल किंवा सुक्रेंचे घेतलेले निर्णय असतील ते उच्च न्यायालयात नेणे आणि आजची विद्यमान परिस्थिती उच्च न्यायालयात नेणे, त्याच्यात काय सांगितलेलं आहे? रिसेंट जजमेंट आहे 2023ची, त्याच्यामध्ये जयश्री पाटलांचा उल्लेख आलाय आणि त्या जजमेंटमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की जे सत्ताधारी आहेत, परत सांगतो, ऐका हो ऐका, सरकार ऐका, परत सांगतो, त्या जयश्री पाटलांच्या जजमेंटमध्ये काय सांगितलंय व्यवस्थित वाचा. जयश्री पाटलांच्या जजमेंटमध्ये सांगितलंय ज्यांच्याकडे सत्ता आहे, ज्यांच्याकडे राजकीय पद आहेत, त्या समूहाच्या बाबतीमध्ये जे आहे आरक्षणाचा विचार ज्यांच्याकडे मेजॉरिटी पद आहेत त्यांच्या बाबतीमध्ये करणं किती योग्य आणि किती अयोग्य हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तेव्हा आजही तुम्ही बघा किती टक्के IAS अधिकारी आहेत, किती टक्के IPS अधिकारी आहेत, किती टक्के क्लास 1 ऑफिसर आहेत, किती टक्के जे आहेत मंत्रालयामध्ये विखे पाटलांसारखे मंत्री आहेत. त्याच्यामुळं सत्ता कोणती असो, विखे पाटील मंत्री असतात की नाही सांगा. त्याच्यामुळं सांगायचं तात्पर्य हे आहे की अशी व्यवस्था असताना इव्हन मागास जाहीर करता येत नाही, हे सुद्धा न्यायिक दृष्ट्या आर्टिकल 144 भारतीय संविधानाच्या नुसार कंकरंट फाइंडिंग आहे. कंकरंट डायरेक्शन म्हणण्यापेक्षा मी म्हणेल कायदा आहे आणि तो कायदा सरकारला मानावा लागेल. आणि सेवानिवृत्त न्यायमूर्ती सुक्रेंना मी परत सांगेल की त्यांनी जो रेफरन्स स्वीकारलेला आहे तो रेफरन्स त्यांनी सरकारला वापस पाठवावा अशी माझी त्यांना विनवणी आहे.
आता याला तुम्ही आव्हान देताय.
सदावर्ते, एक मुद्दा स्पष्ट करा. तुमच्या बोलण्यातला तुम्ही एक मुद्दा उल्लेख केलाय की नोटिफिकेशन नाही, म्हणजे हा अध्यादेश नाही तर ही नोटीस आहे. मला एक सांगा, अध्यादेश व्हायचा असेल तर ही नोटीस जारी करावीच लागते.
हेच तर आहे.
ऐका ना, बरोबर आहे.
हा हो,
आता जर का ती प्रोसेस यांनी सुरू केलेली आहे, आणखी अध्यादेश होईल, परावर्तित होईल अशा प्रकारचा ॲश्युरन्स सुद्धा मुख्यमंत्र्यांनी व्यासपीठावर दिलाय, तर मग त्याला विश्वास ठेवला पाहिजे ना. शेवटी राज्याचे प्रमुख आहेत मुख्यमंत्री, त्यांच्यावर मग मनोज जरांगे पाटील यांची फसवणूक झाली असं कसं म्हणता येईल?
ज्येष्ठ पत्रकारांनी ती नोटीस उघडा, उघडल्याच्या नंतर पहिला पॅरेग्राफ वाचा. पहिल्या पॅरेग्राफमध्ये कोणत्या अधिकारांचा वापर करण्यात आलाय तो नंबर बघा. तो नंबर थेट अधिकारवाणी तुम्हाला नोटिफाय करण्याचे अधिकार देत आहे. परंतु BH Marlapalle सन्माननीय न्यायमूर्ती यांचा निकाल थोरातांच्या केसमधला नोटिफिकेशन काढू देऊ शकत नाही, कारण ते मर्यादा आहेत. अगोदर ती ऑर्डर चॅलेंज होऊन सेट असाइड जोपर्यंत होत नाही तोपर्यंत माझ्या मराठा भावांना मराठवाड्यातल्या कुणबी म्हणून, मागास कुणबी म्हणून प्रमाणपत्र देता येत नाहीत.
थोडक्यात स्पष्ट करा की सरकारनं मनोज जरांगे पाटील यांना आश्वासन देताना कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करायची जरूरत केली आहे.
नोटीस आहे. सगळ्यात अगोदर तर मला हे म्हणणं आहे की जरांगेंनी स्वतःच कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलेला आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असताना आणि एकूण फाइंडिंग्स कंकरंट असताना ज्या प्रकारे आंदोलन करून म्हणजे काल मला नवी मुंबईतूनही लोकांचे फोन आले, आपणही पाहिलं ज्या प्रकारे त्रास द्यायचा हेतू होता तो अशुद्ध हेतू होता आणि क्लीन हँड जर असतील तरच कायदा सपोर्ट करते, क्लीन हँड नसतील तर कायदा सपोर्ट करत नाही.
याला आता तुम्ही आव्हान देणार हे?
अहो सोमवार येऊ द्या, लोकांना आपापल्या घरी जाऊ द्या, शांत चित्तानं सोमवारची वाट बघा.
दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर ह्या आरक्षणावरून तुमची सिक्युरिटी आहे ती वाढवण्यात आलेली होती. यानंतर आता मनसे टीका करते की दर महिन्याला 20 लाख रुपये खर्च तुमच्या सिक्युरिटी होते, सरकारचे जावं आहेत काय अशा शब्दात टीका करते.
ते काय जावं येत काय, ते कॅमेरे लावलेत ते ह्याच्यावर किती खन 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 खट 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 नोटा मोजल्या चालल्यात. हे बघण्याला ते कोण आहेत? त्यांचा राज ठाकरे काय मालक झालाय का? राज ठाकरेचं कर्तृत्व काय? राज ठाकरेची पार्श्वभूमी काय? असं बोलायला गेलो तर खूप बोलू शकतो. आज तो वेळ नाही, आज तो विषय नाही. त्यांनी टोल नाके बघावे आणि टोल नाक्यावरले किती पैसे मोजले चालले ते बघावे. त्यांनी सरकारला शहाणपण शिकवण्या एवढं आणि माझ्यासोबत माझ्यावर टीका करण्या एवढे ते मोठे नाहीत. 1 to 1 Raj Thackeray Sadavarte येऊ द्या, मी सांगतो. कोणी कार्यकर्ते छोटी छोटी माणसं बोलत असतील तर त्यांच्यावर मी रागावणार नाही.
सदावर्ते साहेब, तुम्ही याचिका केली होती, तुमचा एकंदरीत विरोध होता या एकंदरीत जरांगेच्या मागण्या, पण मागण्या पूर्ण मान्य नाही झालेल्या दिसत आहेत एकंदरीत आपण बघतोय तर. तर आता तुमची नेमकी भूमिका काय असणार?
बघा, मागण्या कोणत्या हो, मागण्याला काहीतरी संविधानिक आधार लागत असतो. माझा मराठा समाज जो आहे ना तो सामाजिक मागास नाही. आणि खजूर खाऊन दूध पिऊन माझ्या स्वतःच्या डॉक्टर, अहो मला सांगा, मी तर नाही खात, मी तर नाही खात, माझ्याकडे कोणी डॉक्टर तारक नाही.
माझ्याकडे तर सरकारी डॉक्टर होते, आपण सगळ्यांनी बघलेले आहेत. त्याच्यामुळं मला हे म्हणायचं आहे की अशा प्रकारे बघा, लक्षात ठेवा, सत्य टिकतंय, दूध का दूध पाणी का पाणी. थोडं थांबा, सगळ्यांच्या लक्षात येईल काय होतं आणि काय नव्हतं.
ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी तुम्ही न्यायालयीन लढाई तर लढणार आहात, पण वेळ पडली तर रस्त्यावरची लढाईला तुमची तयारी आहे?
काय गरज आहे? अत्यंत संविधानिक पुस्तकावरला आधार आहे. मला काय एक म्हणजे काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी आटापिटा, मला दोनच लेकर आहेत आणि मी स्मॉल फॅमिलीवर विश्वास करणारा माणूस आहे. मी काय बाबा, मी जन्माला काही 4-5 लेकरं घातलेले नाहीत.
जरांगे संपूर्ण राज्याच्या लेकराबाळांचा विषय मांडतायत.
स्वतःचा बी आहे ना त्यांचा, त्यांचे बी तर लेकरं शिकायचे, चारही लेकरं, पण ते तरतूद आहे का त्या कायद्यामध्ये? तरतूद आहे का?
त्यांच्या मागण्या मान्य झाल्या म्हणजे सरकार चुकलंय असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
कोणत्या मागण्या मान्य झाल्यात? झुकण्याचा आणि म्हणजे विरोध करण्याचा आणि उभं राहण्याचा काय संबंध आहे?
गुलाल उधळलाय, जल्लोष केलाय त्यांनी.
अहो मला एक सांगा, हे काय राजकारणाची निवडणूक होती का गुलाला उधळायला? आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये जिंकलो, सामान्यातला सामान्य ओबीसी सर्वोच्च न्यायालयामध्ये जिंकला, सामान्यातला सामान्य ब्राह्मण सर्वोच्च न्यायालयात जिंकला असं म्हणायचं का? नाही. ह्या संविधानिक भूमिका असतात, त्याला चुकीच्या पायंडाने नेऊ नका, याला राजकीय स्वरूप देऊ नका, एवढंच माझं म्हणणं.
सामाजिक भावनेचा अवमान कोणी करू नये असं जरी तुम्ही म्हणत असला तरी सामाजिक भावना ही असतेच. पण या सगळ्या विषयात ज्या सरकारवर तुम्ही तोंडसुख घेताय त्या सरकारमधले एक मंत्री छगन भुजबळ यांनी आरोप केलाय की मनोज जरांगे पाटील यांना दिलेलं आश्वासन हे फसवं आहे. EWS मधनं मराठ्यांचा जो लाभ मिळत होता तो आता मिळणार नाही. कायद्याच्या अभ्यासक आहात तुम्ही, संविधानाचे अभ्यासक आहात, आरक्षणाचे अभ्यासक आहात. छगन भुजबळ यांच्या आरोपामध्ये तथ्य आहे, काय सांगाल?
नाही, भुजबळ साहेबांनी जे सांगितलंय की EWS पासून मराठा समाज वंचित होत आहे, जिथं 10% जागा स्पष्ट होत्या त्या जागांपासून मराठा समाज वंचित होत आहे, हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि राहिला प्रश्न ओबीसी मधून मला सांगा प्रमाणपत्र कसे मिळणार? ओबीसी मधून प्रमाणपत्र मिळणं हे दुर्लभ गोष्टी आहेत. कारण म्हणजे भुजबळ साहेबांनी थोरातांची जजमेंट जर वाचली तर एकही तहसीलदार, मला सांगा कोण तहसीलदार आहे आज? मला सांगा, जे जरांगेंच्या बाबतीमध्ये तुम्ही चॅनलवाल्यांनी मुलाखत घेतली, विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर, 35व्या सेकंदला त्यांनी काय सांगितलं परवाच्या दिवशी? त्यांनी सांगितलं की 32,000 नोंदी. तुमच्या पत्रकारांनी विचारल्या काय ते 52 लाख, किती 52 नाही 54 लाख, 54 लाख.
57 लाख, 57.
त्याच्यावर त्यांनी काहीच बोलले नाही, कारण त्या ज्या नोंदी आहेत त्या एकूण जे महाराष्ट्रातले जे खरे म्हणजे मागास SEBC आहेत, कुणबी आहेत, त्यांच्या संदर्भातले आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की राजकारण्यांनी राजकारण करावं, परंतु म्हणजे संविधानिक विषयाला घेऊन आणि खास करून म्हणजे याच्या बाबतीमध्ये, आरक्षणाच्या बाबतीमध्ये गलिच्छ राजकारण करू नये, सगळ्यांची जिम्मेदारी आहे. माझ्या मराठा भावांनी सुखरूप आपल्या घरी जावं, कारण ते सुद्धा माझा श्वास आहेत. आणि हेच म्हणेल की ह्या पुढं पुस्तक वाचा, वाचाल तर वाचाल, नाहीतर चुकीच्या मार्गानं एनर्जी, चुकीच्या मार्गानं वेळाचा अपव्यय, चुकीच्या मार्गानं स्वतःला त्रास करून घेणं आहे. या व्यतिरिक्त जरांगेच्या आंदोलनात फार जास्त आहे असं मला वाटत नाही.
सर, तुमचं हे आवडतं सरकार आहे, अनेक निर्णयाला तुम्ही पाठिंबा दिलेला आहे. हा निर्णय तर सरकारनंच दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मग नेमकं चुकीचं कोण, सरकार चुकीचं की
एक लक्षात ठेवा, सरकार मायबाप असते. जरांगेंनी काय सांगितलं? सगळे सोयरे. मी तुम्हाला, तुम्ही स्वतःच वर होतात, मी तुम्हाला पुस्तकातली व्याख्या दाखवली. सगळे सोयरे जवळ, सगळे सोयरे आणि ब्लड रिलेटिव्ह याच्यात काय फरक आहे? ब्लड रिलेटिव्ह असेल तरच सगळा सोयरा असते. त्याच्यामुळे मला असं वाटतं, मला चुकीचा मराठी म्हणजे याचा शब्द वापरायचा नाही आपल्या गुराखी भाषेतला, कारण मी गुराखी साहित्याचा अभ्यासक आहे. त्याच्यामुळं म्हणजे कडीला ऊत वगैरे मला म्हणायचं नाही. त्यामुळं नवीन काही आहे असं वाटत नाही मला, सिंपल सिंपल आहे. आणि सगळ्यांनी सुखरूप घरी जावं, जरांगेने सुखरूप जावं. जरांगेने म्हणजे उपवास खरंच केला असेल तर स्वतःच्या प्रकृतीची काळजी घ्यावी.
त्यांची मान्यता आहे की त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या, काही शुभेच्छा आहेत का त्यांच्यासाठी?
कोणत्या मागण्या तुम्ही तरी सांगा पूर्ण झालेल्या आहे? 1 2 3 4. मला सांगा 307 सारखे गुन्हे वापस घेऊ शकतात का? मला सांगा 307 सारख्या गुन्ह्याला रिपोर्ट फाईल केला जाऊ शकतो का? मला सांगा पोलिसांवरील म्हणजे हल्ले याच्यावरले गुन्हे मागे होऊ शकतात का? मला सांगा सर्वोच्च न्यायालयाने एसटी महामंडळाच्या बसेस फोडलेल्या बाबतीमध्ये काय निर्देश आहेत? कोणाच्या खिशातून पैसे वसूल करायचे? मला सांगा माझ्या गाडीचे काच फोडले ते पैसे कोणाच्या खिशातून वसूल करायचे? हे सगळे पैसे जो माणूस आंदोलनाची घोषणा करतो, जो माणूस आंदोलनामध्ये सहभागी होतो, ह्या सगळ्यांकडून वसूल करायचे. मला नाही वाटत की त्याच्यातले कोणते गुन्हे वापस होऊ शकतात. मला नाही वाटत की माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या मार्लापल्ले साहेबांच्या जजमेंटच्या नंतर सरकारचं हे काय नोटीस वोटीस काय ते टिकू शकते. त्यामुळे मला तुम्ही सांगा की कोणती मागणी 37 लाख कोणते कोणते कुणबी मराठा आहेत त्यांना मिळाली का सांगा मला तुम्ही.
आता शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हणताय की सोमवारी उद्या, सोमवारी काही सस्पेन्स आहे?
हा बोला. हो, सोमवारी इत्यंभूत सगळी गोष्ट आपल्या समोर येईल, थोडी वाट बघा.
तुम्ही न्यायालयात सोमवारी जाणार आहे का आणि भुजबळांनी जी बैठक बोलवली आहे तुम्ही त्याच्यात सहभागी होणार का? ओबीसी नेत्यांशी तुम्ही चर्चा करताय का?
मला जे जे मानवतासाठी काम करतात त्यांच्या सगळ्यांकडे जावं वाटतंय. मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, भुजबळ साहेबांचं संघटन असेल, बौद्ध भिक्खू संघ असेल, सगळीकडेच जायला आवडतंय मला. परंतु माझ्या वेळेअभावी बऱ्याच ठिकाणी मी जात नाही. तुम्ही पाहिलं का मला एखाद्या आंदोलनाच्या मंचावर? त्यामुळे सांगायचं तात्पर्य हे आहे की मी सगळीकडे जाणारा माणूस आहे, परंतु वेळेअभावी मी गेलो नाही याचा अर्थ मी त्यांच्यापासून वेगळा असं समजू नये.
एक शेवटचा प्रश्न, आझाद मैदानावर जो जल्लोष सुरू आहे तर ते मराठा आंदोलन डंके की चोट पर आरक्षण मिळवलं असं प्रतिक्रिया देत आहेत.
डंके की चोट पे तर माझी ताई सुप्रिया ताई सुद्धा बोलली. त्याच्यामुळे डंके की चोट पे हे मी दिलेलं ब्रीद आहे, मी दिलेली वाक्य आहे, शब्द आहे. त्याच्यामुळे अनेक जण बोलतात आणि बोललं पाहिजे. याचा अर्थ ते लावून काही हो म्हणलं तर हो होत आहे असं नसते.
नाही, तुमचे फॉलोअर्स वाढतात असं
नाही, मला फॉलोअर्स वाढवायची चिंता नाही, कारण मी जयश्री पाटील आणि माझे दोन, आमचं इचूचं बिराड, म्हणजे इचू म्हणायचं नाही पण बिराड आमच्या पाठीवर असते, तेवढ्यात आम्ही आनंदी आहोत. आणि हे ब्राह्मणांपासून ते वैश्यांपर्यंत सगळ्यांची काळजी घेण्यासाठीचं दायित्व आम्हाला दिलेलं आहे. ओबीसींची काळजी घेण्याचं दायित्व आहे, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबची काळजी घेण्याचं दायित्व आहे. देशामध्ये जे कोणी कष्टकरी आहे, स्ट्रीटवरला माणूस असेल, बाळ असेल, आजारी माणूस असेल, सगळ्यांचं दायित्व आमच्यासोबत आहे. त्याच्यामुळं ती आमची जिम्मेदारी म्हणून आम्ही वागतो.
Thank you.
Royalty घेते का?